नमस्कार मी वंशिता जाधव आणि आपण बस चालका चा पड़ा एस टी बस चालकाच्या बेजबाबदारपणामुळे खड्ड्यात आदळली खड्ड्यात बस आदळल्याने नऊ विद्यार्थी जखमी जखमी विद्यार्थ्यांवर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू पोलादपूर तालुक्यातील मिनी महावेश्वर अशी ओळख असणाऱ्या कुडपण येथून प्रवासी व विद्यार्थी घेऊन निघालेला चालक उद्धव रामचंद्र नलावडे याच्या ताब्यातील एस टी बस क्रमांक एम एच टू झिरो बी एल थ्री सेवन सेवन फाय ही क्षेत्रपालगावच्या हद्दीत आली असता खड्ड्यात आदळल्याने नऊ विद्यार्थी जखमी झाल्याची घटना गुरुवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे रुपाली सोनावणे वंदना ढेपे प्रतीक्षा मोरे सोहम मोरे संतोष खुटेकर करण सावंत सायली मोरे वैदही खुटेकर श्रेया मोरे हे शालेय विद्यार्थी अपघातामध्ये जखमी झाले आहेत जखमींना तात्काळ ग्रामीण रुग्णालय पोलादपूर येथे दाखल करण्यात आले असून जखमींवर उपचार सुरू आहेत घटनेची माहिती मिळताच पुलादपूर पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने पोलीस हवालदार स्वप्नील कदम पोलीस हवालदार परेश मोरे पोलीस हवालदार सुतार पोलीस हवालदार संग्राम बामणे यांनी ग्रामीण रुग्णालयात धाव घेतली यांच्यासह माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे तालुकाप्रमुख निलेश आहिरे केंद्रप्रमुख मारुती कळंबे सरपंच अजय चिकणे श्री कालभैरव रेस्क्यू टीम नरवीर रेस्क्यू टीम यांनी पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात जखमींची भेट घेत विचारपूस केली या घटनेत एस टी बस चालक उद्धव रामचंद्र नलावडे याच्यावर संबंधित प्रशासन काय कार्यवाही करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे मात्र चालकावर कार्यवाही व्हावी अशी मागणी पालकांकडून जोर धरू लागली आहे ब्युरो रिपोर्ट स्वराज लाईव्ह पोलादपूर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सब्सक्राइब करा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद